सगळ्यांना शुभ सायंकाळ. चहा पाणी झालं असेल सगळ्यांचं, आमचं बी झालंय. आता बसलेलं म्हणलं एक व्हिडिओ काढा, लय दिवस झालं काय व्हिडिओच नाही. स्वयंपाक हे करायचं आलाय, मग बसली, भाजी टाकली आणि बसली आता निवांत. पप्पा बी आहे इकडं, पप्पा हे आम्ही सगळे बसलोय आता बाहेर.
हा बसलोय, पाऊस यायला लागलाय बाहेर.
चालय चिरचिर थोडी.
बसलोय निवांत. हा बारीक पाऊस यायला लागलाय.
वांग्याची भाजी केली, शिजाई चालू आहे आता. गॅसवर म्हणून मग बसली बाहेर, भाकरी वगैरे करायची त्या. आमचं मांजर बसलंय घरात. हे का मला आमची जुली धावती बरं का सगळ्यांना. आज बाहेरच बांधली तिला.
सरकार
तर अण्णाला जुली कशी करते?
हे
जुले जुले.
जवळच येते लगे मोठी झाली जरा, बारकीच होती आधी. पाऊस चालू आहे बाहेर चिरचिर, अजून काय जास्त आला नाही पाऊस, चिरचिर चालू आहे थोडीशी, लय नाही पाऊस आला. अण्णा बी आहे. अण्णा काय चाललंय तुझं इकडे?
काय काय नाही बघ, पाऊस आलाय, पाऊस आलाय फिरायला लागला.
हा फिरायला पाऊस चालू आहे होय.
हम्म. हो.
कसं वाटतंय पावसात तुला?
भारी वाटते, भारी भारी.
काय वाटतंय? भारी वाटतंय. शाळेचं काय
त्यावेळेस काय नाही, अभ्यास केलाय आता, अभ्यास करूनच फिरायला लागली आता.
होय? काय लागा तर फिरत असते ते का अभ्यास वगैरे करायचा? हा
झालाय माझा बाराखडी घ्यायला लागली.
बर बर असू दे. शर्ट बी आतमध्ये बांधली ते, पावसामुळे बांधली थोडी चिरचिर भिजली म्हणजे जरा आजारी पडते म्हणून आतच बांधली ते, सगळे आतच बांधली ते. शिरा केला ह्यांच्यात आज गोल्याला खायला. कुठे गेली ते काय माहित.
काय माझा अवतार नाही चांगला.
काकून शिरा केलाय गोल्याला खायला.
बोलायला लागलं, जीवाला आलं.
गोल्याच्या जीवाला आलंय, त्याला केलाय खायला. आई बी बसली आहे. काय चाललंय मग तू?
काय नाही, चहा पिली, शर्ट घरात बांधली,
आई बी जरा आजारीच होते आज, सकाळी सलाईन लावली.
लावली की सलाईन सकाळी, बरं वाटायला लागलं.
पावसाच्या वातावरणामुळे जरा आजारी पडते ती. काकू बी आहे त्या इकडं निवांत स्वयंपाक करायला लागले त्या चुलीवर.
काकूचं जळान म्हणते आणि काकूला एवढा पाऊस लागलाय काय?
काकूचं जळण बघा किती जळण आतमध्ये आणून ठेवलंय, पावसा पाण्यात आणून ठेवलंय आतमध्ये आहे ना.
पावसा पाण्यात गॅस नाही.
चहा पाणी झाला?
होय,
आताच पिली बघ, आता भाकरी करायच्या,
बर बर करा.
दादाला आणि जेवाय घालायचं.
माडगं करावं म्हणते होत आहे आज, माडगच करावं म्हणते.
काय माडगा कर की बघूया.
होय बाय,
तुम्हाला मी दावते. मी पहिल्यांदाच बघितले आलं बरं का, कवाच बघितलं नव्हतं. एकदा केलं आजीनं असंच, तेव्हाच पहिल्यांदा बघितलं आलं.
जीवाला आलं जरा करतेस माडगं.
आता करायचं
होय होय कर,
हा
दावते तुम्हाला सगळ्यांना केल्यावर.
कसं कर आपल्या पुरतं बारक्या बाजूला.
मला नाही.
सोन्या बी बसलाय बाई अभ्यास करत. सगळ्यांना अभ्यास चालू आहे इथं. प्रदीप बी असेल TV वगैरे बघत असेल आता आतमध्ये. पावसाच्या वातावरणात अभ्यास करायला लागला सोन्या. काय चाललंय तुझं?
काय नाही, पाठ करायला लागलो.
काय झालंय नाही काय?
झाले 20 पर्यंत पाठ झाले.
बर बर, असं आता सातवीला आहे, पाठ करायला लावलं त्यांना. पाड चालू आहे इथं पाठ. आता 20 पर्यंत झालं तर आमचं तर 20 पर्यंत बी नव्हतं, आम्ही पाठच करत नव्हतो पाडा अगोदर. <laughs> कामचोर नव्हतो बाबा आम्ही. हा सोन्या म्हणते कामचोर होता तुम्ही. हाय. तर कसं वाटला व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. बाय सगळ्यांना. बघा व्हिडिओ कमेंट करा कसं वाटलं.